नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की आल्याचे बाजारभाव तेजी असो की मंदी असो, पण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांपर्यंत जे का आपण ते पोचवत राहू, असे आपण बरेचसे व्हिडिओ बनवले होते. त्याच विषयी आज आपण चर्चा करणार आहे. आजचे आल्याचे बाजारभाव काय आहे, त्याचबरोबर पुढे काय राहू शकते, काही आहे का अंदाज सुधारण्याचा, काही चान्सेस आहे का, याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. याआधी तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आम्ही जे वेगवेगळे व्हिडिओ बनवतो ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत होईल आणि तुम तुम्हाला बऱ्यापैकी जे आहे का चांगल्यापैकी माहिती आमच्याकडून मिळत राहील, त्यासाठी सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बांधवांनो, आपण जेव्हा स्टार्टिंगपासून जेव्हा आपण व्हिडिओ बनवत होतो तर सुरुवातीपासून सांगत होतो की अद्रकीचं जे क्षेत्र आहे त्याचं लागवडीचं क्षेत्र हे भरपूर वाढलेलं आहे आणि एक साधारणपणे आपल्याला नोव्हेंबर ते डिसेंबरपर्यंत एक ठीकठाक रेट मिळतील अशी एक अंदाज बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचवला होता. तो जो अंदाज होता तो एक बऱ्यापैकी जो आहे का योग्य ठरलेला आहे. त्यामध्ये मी डिसेंबरपर्यंत म्हटलं होतं, पण एक साधारणपणे ऑक्टोंबर ते नोव्हेंबरपर्यंत समजा ठीकठाक रेट मिळाले, पण डिसेंबर महिना काही असे पाहिजे असे रेट मिळाले नव्हते. पण एक अंदाज जरी आपण घेतला बराचसा तर बरेचसे व्हिडिओमधला जो आपला अंदाज आहे तो एकदम बऱ्यापैकी चांगला ठरलेला आहे. त्यानंतर बऱ्याचशा लोकांना वाटत होतं की आलेले जे दर आहे समजा ते बऱ्यापैकी मिळतील, समजा चांगले मिळतील, पण काय झालं होतं शेतकरी बांधवांनो, बऱ्याचशा नवीन भागांमध्ये आल्याची लागवड झाल्यामुळे तिथलचं जे उत्पन्न होतं ते चांगलं येणारच होतं. त्याचबरोबर ज्या भागांमध्ये आपण कंटिन्यू सतत आलं पीक घेतलं जात असतं त्या ठिकाणी बरेचशा अडचणी जे आहे का आपल्याला सामोरं जावं लागत होतं. त्यामध्ये सडन असो, नॅमॅटोड असो, बऱ्याचशा गोष्टी ज्या आहे का त्या खूप फेस कराव्या लागल्या. त्यामध्ये खर्च खूप वाढून गेला. त्याचबरोबर बियाण्यासाठी पण आपल्याला खूप खर्च वाढला होता. त्यामुळे चालू वर्षाला बराचसा आपल्या खर्चामध्येच वाढ होऊन गेलेली आहे आणि जे रेट आहे ते खूप कमी झालेले आहे. पण शेतकरी बांधवांनो, एक सर्वात महत्त्वाचा जो उद्देश आहे की आजचे जे आल आल्याचे जे बाजारभाव आहे ते एक साधारणपणे दोन हजार रुपये प्रति क्विंटलप्रमाणे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणेपर्यंत जे आहे का आजचे आल्याचे जे बाजारभाव आहे. या आधीचा जर आपण एक दोन चार दिवसापूर्वीचा जर आपण विचार केला तर एक साधारणपणे सव्वीसशे रुपये पंचवीसशे रुपयापर्यंत जे आहे का खरेदी चालू होती. पण एक दोन ते तीन दिवसामध्ये आणखीन आल्याच्या दरामध्ये जे आहे का घसरण झालेली आहे आणि आजचे जे आल्याचे जे बाजारभाव आहे ते दोन हजार ते तेवीसशे रुपये क्विंटल प्रतिप्रमाणे जे आहे का आजचे आल्याचे बाजारभाव आहे. त्याचबरोबर काही व्यापाऱ्यांना कॉलवरती विचारल्यामुळे समजले आहे की एक साधारणपणे एक तारखेनंतर बाजारभावामध्ये काही बदल होऊ शकतो असं सांगितलं आहे समजा, पण जास्त काही चान्सेस नाही आहे. त्याचं कारण म्हणजे की माल बराचसा आहे, त्यामुळे मार्केटमध्ये पण येत आहे आणि माल भरपूर काही असल्यामुळे बाजारामध्ये जे आहे का जास्त काही बदल होणार नाही आहे. पण एक जर झाला तर एक दोन चारशे रुपये पाचशे रुपयापर्यंत सुधारणा होऊ शकते किंवा मग एक शे दोनशे रुपयापर्यंत आणखीन कमी होऊ शकत्या, असा एक बदल होऊ शकतो. जर काही आणखीनच जास्त बदल झाला तर ती पण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही जरूर करू. त्याचबरोबर आपण मागील काही व्हिडिओ बनवले होते की काही शेतकरी म्हटले होते की आता तुम्ही सांगूच नका. शेतकरी बांधवांनो, ती गोष्ट ठीक आहे. काय झालं आहे, शेतकऱ्यांना एक संताप झालेला आहे, खूप खर्च केला, वातावरणानं साथ दिली नाही, सडन खूप लागली, वातावरणामध्ये खूप बदल होत गेला, कधी जास्त पाऊस पडला तर कधी पाऊसच पडला नाही. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचा खर्चावरती जास्त म्हणजे आले पिकामध्ये जे का खर्च खूप होऊन गेला आणि त्याचबरोबर आताचे जे दर आहे ते खूप कमी असल्यामुळे थोडंसं एक डोकेदुखी झालेली आहे, एक निराशा त्यांच्या मनामध्ये आलेली आहे. पण शेतकरी बांधवांनो, खचून आपण जाणं योग्य नाही आहे. काय असतं, मार्केटचा अभ्यास कोणालाही कळाला नाही आहे, पण आपण जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढू याच्यावरती आपण भर देणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर आपलं जे यूट्यूबचं चॅनल आहे यामध्ये आपण कुठल्या प्रकारची आपण मार्केटिंग केलेली नाही आहे, पण शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त माहिती कशी मिळेल, त्यांना माहिती कशी मिळेल किंवा जे नवीन प्रोडक्ट आहे त्यांचे चांगले रिझल्ट आहे अशा प्रोडक्टला आपण माहिती दिली होती. पण कुठल्या प्रो प्रोडक्टला आपण जे का प्रमोट केलेलं नव्हतं किंवा मग मी माझा एक हेतू म्हणून किंवा मग माझं एक फायदा म्हणून कुठले काम केलेलं नव्हतं. पण शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा कसा मिळावा त्यासाठी आपण जे आहे का कंटिन्यू व्हिडिओ बनवत होतो आणि इथून पुढे जे का आपण व्हिडिओ बनवत राहणार आहे. जर आले बाजार भावामध्ये जर काही बदल झाला तर निश्चितच जे आहे का तुमच्यापर्यंत जे आहे का व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर चालू वर्षाला बऱ्याचशा भागांमध्ये जे आहे का मिरचीला बऱ्याचशा प्रॉब्लेम आलेला आहे, ब्लॅक थ्रिप्स वगैरे जो असतो समजा. त्याचबरोबर बऱ्याचशा भागांमध्ये पोटॅटो, त्याचबरोबर कलिंगड, टरबूजची लागवड पण खूप झालेली आहे. त्याचे पण आपण एक छोटे छोटे व्हिडिओ बनवत राहणार आहोत, तुमच्यापर्यंत छोटे छोटे व्हिडिओ पोहोचवणार आहोत. स्टेज वाईज आपण कसे कसे व्हिडिओ बनवले पाहिजे किंवा मग कुठले कुठले आपण अन्नद्रव्य मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे, खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, रोग कुठले कुठले कीड आणि काय येत असतं, असे आपण वेगवेगळे व्हिडिओ बरेचसे बनवणार आहोत इथून पुढे. या आधीचे जे एक आठ दहा दिवसापासून आपण व्हिडिओ बनवले नव्हते, त्यामागचं काही कारण होतं त्यामुळे व्हिडिओ बनवले नाही, पण इथून पुढे आपण कंटिन्यू व्हिडिओ बनवणार आहोत. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.